उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, मी असं म्हणेन, दोन हजार चोवीस हे दोन गोष्टींसाठी महत्त्व ठरणार आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. एक म्हणजे मागच्या लोकसभेमध्ये मोदी चारशे म्हणत होते. मी असं म्हणेन, राहुल गांधी कच्चा खिलाडी आहे. वंचित बहुजन आघाडी त्यांना मदत करायला तयार होती, त्यांनी मदत घेतली नाही आणि म्हणून किमान देशभरामध्ये चाळीस जागा त्यांच्या कमी आल्या. म्हणून मी त्याला कच्चा खिलाडी म्हणतो, कच्चा लिंबू म्हणतो, की त्यांनी जर वंचित बहुजन आघाडीबरोबर समझोता केला असता तर आज नरेंद्र मोदी पंतप्रधान नसते, त्यांच्या जागी राहुल गांधी बसला असता. हा खेळ सुद्धा इथल्या सत्ताधाऱ्यांनीच सुरुवात केला, राजकीय सत्ताधाऱ्यांनी सुरुवात केला आणि ह्या राजकीय सत्ताधाऱ्यांबरोबर इथले असणारे श्रीमंत मराठे सुद्धा जे आहेत तेही त्याच्यामध्ये सहभागी झाले. महाराष्ट्राची गेली अनेक वर्ष सत्ता ही जी आहे ही एकशे एकाहत्तर कुटुंबाच्या हातामध्ये आहे. तुम्ही एकशे एकाहत्तर कुटुंब विसरून जा, माझं म्हणणं आहे. हा जिल्हा कुठचा आहे? बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये आता असणारं आत्ताचे असणारे आमदार नामदार आणि पंधरा वीस वर्षापूर्वीचे आमदार नामदार कोण होते आहेत बघा. तर हे तुम्हाला घराण्यांमधनच दिसतील, सामान्य माणसांमधून तुम्हाला दिसणारच नाही.